नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपले सहर्ष स्वागत आहे Farming World या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलेलो आहे आले या पिकाच्या प्लॉटवर. तर आपण आज आले पिकाबद्दल थोडी चर्चा करणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण सड बद्दल माहिती पाहिली होती. तर आज आपण आले पिकावर करपा या रोगाविषयी माहिती घेणार आहोत. तर आज आपण या शेतामध्ये आलेलो आहेत. तर करप्याचे आपल्याला वेगवेगळे प्रकार दिसू शकतात इथे मित्रांनो. तर हे बघा, हा जो करप्याचा प्रकार आहे, हा प्रकार कशामुळे होतो? आपण जो बेसल डोस टाकतो किंवा मिक्स डोस टाकतो आपण अद्रक पिकासाठी, त्यावेळेस आपण जे खत टाकतो आपण ते खत ह्या पानावर जर पडलं समजा, पानावर पडल्यामुळं असे डाग तयार होतात, त्याला आपण ह्या प्रकारचा करपा म्हणू शकतो आपण. आणि हे पहा, हा जो करपा आहे त्याला आपण डावणी म्हणतो, डावणी. पहा, तर आज आले पिकाचे जेवढे शेतकरी आहेत तेवढ्या शेतकऱ्याच्या प्लॉटवर अशा प्रकारचं बऱ्याच शेतकऱ्याच्या प्लॉटवर हे पहा अशा प्रकारचं खूप चांगलं नियोजन केलेलं शेतकऱ्यांना पण प्रॉब्लेम येत आहे अशा पद्धतीने. पहा, स्टंप कशा चांगले आलेले आहेत, पण ह्या करपावर कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, त्या करपावर कंट्रोल करण्यासाठी nativo 250 ग्राम, nativo 25 ग्राम प्रतिपंप, Denitol 40 milli आणि agromin max 30 ग्राम हे वरील औषधं तिन्ही 15 ते 17 लिटरच्या पंपामध्ये मिक्स करून फवारणी करायची आपल्याला. तर अशा प्रकारचा करपा फार लवकर कंट्रोल होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण या प्लॉटमध्ये वारंवार जर ह्युमिक ॲसिडचा वापर केला तर आपल्या प्लॉट पांढऱ्या मुळाची संख्या जास्त वाढत जाते. पांढऱ्या मुळाची संख्या वाढल्याने काय होतं, जमिनीतील अन्नद्रव्य शोषण करण्यास फार चांगल्या पद्धतीने मदत होते आणि आपलं पीक जे आहे ते ग्रीनरी राहण्यासाठी फार मदत होते. तर दुसरा एक आणखीन महत्त्वाचा मुद्दा आहे, आजच्या कंडिशनला हे फवारणीमधून दिलं आपण तर आपल्याला ठिबकमधून हे शेतकऱ्याला आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट कमीत कमी 10 ते 15 किलो एकरी, अर्धा किलो झिंक सल्फेट आणि अर्धा किलो फेरस सल्फेट अशी जर आपण ठिबकमधून जर वॉटर सोल्युबल दिले तर फार चांगल्या पद्धतीने ग्रीनरी प्लॉटला येऊ शकते आणि प्लॉटची कंडिशन फार चांगल्या पद्धतीने होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, आज जवळपास 75 ते 80 दिवस झालेले आहेत ह्या प्लॉटला. तर प्लॉट आणखीन कमीत कमी एक महिना प्लॉटला जर चांगल्या चांगल्या पद्धतीने जपलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पन्न येऊ शकतं. तर शेतकरी मित्रांनो, प्लॉटची काळजी व्यवस्थित घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चांगल्या चांगल्या पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ आणण्यासाठी सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.